नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात होतील अशी चिन्ह आहेत, कारण सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला तसे आदेश दिलेले आहेत. त्या आदेशानंतर राज्य सरकार असेल, निवडणूक आयोग असेल किंवा महाराष्ट्रामधले विविध जे पक्ष आहेत ते पक्ष ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी त्यांची तयारी जी आहे ती त्यांनी सुरू केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी प्रशासक नेमले गेलेले आहेत राज्य सरकारकडून. त्याच पद्धतीने मुंबईत देखील ना नगरसेवक आहेत ना ना महापौर आहेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही 2017 साली झाली होती, शेवटची निवडणूक. त्याचा कार्यकाळ 2022ला संपला आणि आज जवळपास 3 वर्षापेक्षा जास्त वेळ झालेला आहे मुंबईमध्ये नगरसेवक नाही आहेत, महापौर नाही आहे आणि प्रशासकाच्या माध्यमातून हा जो मुंबईचा सर्व कारभार आहे तो चालू आहे. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे, सर्वात मोठी महानगरपालिका आहे, सर्वात जास्त बजेट असलेली महानगरपालिका आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांची चर्चा ही व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने आपण ही मुलाखत करत आहोत. आज आपल्यासोबत मनसेचे मुंबईतील 209 शाखाचे शाखाध्यक्ष आहेत Amit Palekar sir आहेत. त्यांचं मी मुंबई आउटलुकमध्ये प्रथमतः तर स्वागत करतो. मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नसल्यामुळे लोकांच्या नेमक्या समस्या काय आहेत, शाखा अध्यक्ष असतील, विभाग अध्यक्ष असतील, वॉर्ड अध्यक्ष असतील, हे स्थानिक जे नेते आहेत ते नेते लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करत आहेत, त्यांना कोणकोणत्या चॅलेंजेसचा सामना करावा लागत आहे, त्यातून ते कसे मार्ग काढत आहेत, ह्या एकंदर सर्व ह्या पार्श्वभूमीवरती आपण आज त्यांच्याशी बोलणार आहोत. पालेकर सर, स्वागत आहे तुमचं. आणि पहिला प्रश्न आहे की गेल्या 3 वर्षांपासून ज्या निवडणुका नाही आहेत महानगरपालिकांच्या, नगरसेवक नाही आहेत, लोकांच्या काय समस्या आहेत?
लोकांच्या समस्या म्हणजे जे समस्या जे असतात गरजू तेच आहेत. अजूनही तुम्ही बघितलं तर कुठे पाण्याची समस्या अजून पण तशीच आहे. कुठे तुम्ही बघितलं तर गटारी अजूनही तुंबत आहेत. आताच मध्ये पाऊस झाला, त्या पावसामध्ये पण तुम्ही बघितलं असेल, आमच्या जे BA road आहे खाली, तिकडे अजूनही पाणी तुंबत आहे.
पाऊस झाल्यानंतर
तर तुम्ही नंतर बघितलं तर पाण्याचा समस्या पूर्ण मोठ्या ह्याच्यात आहे. BMCनी प्रेशरच अचानक कमी केल्यामुळे लोकांना त्याचा खूप नाहक त्रास झालेला आहे.
कमी केलं.
खड्डे, मुंबईमध्ये खड्डे कधी संपणार ते समजत नाही. जिथे तिथे कामं होत आहेत, खड्डे बुजवले जात नाही, त्याच्यावरती पण कोणाचं काही प्रशासन कधी हे करत नाही. आमच्या कंप्लेंट्स असतात पूर्ण, म्हणजे आम्ही BMC संगती बोलतो, BMC काही तक्रार घेते पण त्याचा कधी पूर्ण इम्पॅक्ट होत नाही. पण आम्ही आमच्या पद्धतीने करतो, जे बोलतात मनसे स्टाईलनी, कसं काय अधिकाऱ्यांसंगती बोलायचं असतं ते आम्ही बोलून आम्ही आमच्या पद्धतीने थोडंफार ते काम होतं. पण जर नगरसेवक जर असता म्हणजे तर अजून तो इम्पॅक्ट जोरात पडेल आणि आम्ही अजून जोमाने काम करू शकतो.
बरोबर.
लोकांच्या समस्या जे असतील त्या आम्ही सॉल्व्ह करू शकतो.
नगरसेवक हा म्हणजे प्रशासन आणि जनता ह्या दोघांमधला दुवा आहे.
दुवा आहे.
जनता आपल्या समस्या नगरसेवकापर्यंत पोहोचवते, नगरसेवक मग प्रशासनापर्यंत पोहोचवतात आणि प्रशासनाच्या माध्यमातून ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी नगरसेवक काम करतात.
बरोबर.
दुसरं, नगरसेवक हा स्थानिक लोकांसाठी एक हक्काचा माणूस असतो की बाबा माझी एक समस्या आहे तर मला माहिती आहे कोणाकडे जायचं, मला नगरसेवकाकडे जायचं आहे. मग कोणतीही समस्या असेल, मग डॉक्युमेंट्सच्या बाबतीतली असेल, मुलांच्या ऍडमिशनच्या बाबतीतली असतील, मीटर गटर ह्या तर समस्या आहेतच, त्याच्या पलीकडे जाऊन ते असतं.
बरोबर आहे. समस्या आहेतच.
परंतु आता नगरसेवकच नाहीये, 3 वर्ष झालं, मग लोक कोणाकडे जातात? म्हणजे तुमच्याकडे येत आहेत की कशा पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स आहे?
आता लोकचा रिस्पॉन्स बऱ्यापैकी आमच्याकडे येतोय. लोक आता तुम्ही बघितलं तर रोजचे आमच्याकडे 2-3 कंप्लेंट्स कुठे ना कुठल्या तरी एरियात मार्फत आमच्याकडे येतच असतात. सध्या आमचं कसं चाललं आहे की आम्ही लोक आमच्याकडे येण्यापेक्षा आम्ही लोकांकडे जायचं आमचं चाललं आहे. आम्ही प्रत्येक एक एक दिवस एक एक प्रत्येक एरियानुसार आम्ही द्यायचा विचार चालला आहे. त्याप्रमाणे आमची आता रचना झाली आहे. उद्यापासून तुम्हाला आता अजून नवीन तुम्हाला माहिती पडेल की संकल्पना काय करतो आहे आम्ही. आम्ही प्रत्येक एरियामध्ये एक दिवस 8 वाजे सकाळ संध्याकाळी 8 ते 9 अवेलेबल असणार. ज्यांची काय समस्या असतील त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही ते पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणारच आहोत. त्यानंतर आमचं असं आहे की लोकांचे बाकीचे पण काही समस्या असतील तरी ते आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचे नाका तिकडे शाखा 2 तर आता सध्या आम्ही केलेत, पण आमचा अजून प्रयत्न आहे की आम्ही जास्तीत जास्त प्रत्येक एरियामध्ये करण्याचा विचार चालला आहे.
तुम्ही आता म्हणालात की लोकांनी तुमच्याकडे यावं ह्यापेक्षा तुम्ही लोकांकडे जात आहात, तर म्हणजे तुम्ही डोअर टू डोअर तुमचं कॅम्पेन सुरू आहे की तुम्ही म्हणजे कशा पद्धतीने ते आहे यंत्रणा तुमची?
सध्या आमच्याकडे उपशाखाध्यक्ष आणि गटाध्यक्षाची टीम तर आहेच, त्यांच्या थ्रू पण आमच्याकडे कंप्लेंट्स येतात. आणि मी आता आम्ही शाखाध्यक्ष म्हणून पण डोर टू डोर कॅम्पेन आमचं चालू करतो आहे. आम्ही स्वतः एक एक पर्टिक्युलर एरियामध्ये जातो आहे, त्यांचे काय समस्या आहे तिकडचे आम्ही जाणून घेतो आहे आणि त्यावरती आम्ही काम करतो आहे. आमच्या जे BMC अधिकारी असतील ज्या संदर्भातले त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही कामं करून घेतो आहे त्यांच्याशी.
अधिकाऱ्यांशी ज्यावेळी तुम्ही संपर्क साधताय किंवा लोकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवताय, प्रशासनाचा कसा रिस्पॉन्स आहे त्याला, म्हणजे काय ऐकून घेतात? कारण तुम्ही कोणत्याही तुम्ही पक्षाच्या पदावरती आहात, परंतु संविधानिक जे पद आहे, नगरसेवक हे पण एक पदच आहे आणि त्याला मान्यता आहे.
बरोबर.
त्यात त्या नगरसेवकांनी बोललेल्या गोष्टी ह्या प्रशासनाला मान्य कराव्या लागतील किंवा ऐकून घ्यावं लागेल, पण तसं नाहीये. मग त्यावेळी प्रशासनाचा कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
आता कसं असतं, छोटे मोठे काय समस्या असतील ते बऱ्यापैकी होतात.
म्हणजे उदाहरणार्थ
उदाहरणार्थ समजा आपल्याला गटर साफ करून द्यायचं आहे, ते अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, लाईटचा विषय असेल किंवा मग तुम्हाला कचरा कुठे साठला असेल, तेवढ्या छोट्या मोठ्या समस्या होतात.
लाईटची काय, हा. हम्म, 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 हम्म,
पण जर समजा कुठे रोडचे खड्ड्यांचा मोठा विषय आला किंवा समजा कुठे काहीतरी अजून दुसरं काही म्हणजे समस्या असतील, म्हणजे आता तुम्हाला जसं सांगितलं खड्ड्याचा विषय, कुठे पाण्याचा लाईनचा काय प्रॉब्लेम्स कधी आला, हां, पाण्याच्या लाईनच्या प्रॉब्लेम आम्ही खूप वेळा कंप्लेंट केले दारूखान्यासाठी की प्रेशर खूप कमी येतं आहे, रिस्पॉन्स येतात तिकडे बघून जातात अधिकारी, परत काहीच नाही.
हम्म, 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 हम्म,
प्रेशर का कमी झालं आहे तेही सांगत नाही.
हम्म,
असं नाही की बाकीकडे तर वरच्या इकडे तर बऱ्यापैकी येतं, पण दारूखान्यातच का ते समजत नाही. तर आमचं ते म्हणजे कसं होतं, छोट्या मोठ्या जे काय काम समस्या असतील तर अधिकारी करतात, मोठ्या काही समस्या जर सांगितल्या तर ते लवकर होत नाही. त्यासाठी नगरसेवकच लागतो, त्यांचा जोपर्यंत कान नगरसेवक पिळत नाही तोपर्यंत ते काम होत शकत नाही.
हम्म, हम्म. मनसे आता, मनसे म्हणजे सर्वच पक्ष तयारीला लागलेले आहेत, त्यात मनसे कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जाणार, म्हणजे त्याच्यामध्ये दोन मुद्दे मला विचारायचे आहेत. एक तर एकटं तुम्ही जाणार, आता अर्थातच हा मुद्दा वरिष्ठ ठरवतील तुमचे, परंतु तुमची काय तयारी आहे?
बरोबर.
तुम्ही एक स्वबळावरती तुमच्या वॉर्डमध्ये किंवा तुमच्या नगरामध्ये तुम्ही ही निवडणूक लढवू शकता का? हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की तुमच्या पर्टिक्युलर, जसे आता तुम्ही दारूखान्याचं उदाहरण म्हणून सांगताय, तर तिथे लोकांच्या काय समस्या आहेत आणि त्या सोडवण्यासाठी किंवा त्या त्या समस्यांना घेऊन तुम्ही कसं लोकांकडे जाणार?
तर पहिला मुद्दा तुम्ही असा विचारला की आम्ही निवडणूक कसे लढवणार. जे काही आमच्या वरिष्ठांचा निर्णय असेल तो आम्हाला मान्य असतो. आम्ही पक्षाच्या कुठल्याही विरोधात जाऊन काम करत नाही. एवढी आमची शिस्त जी आहे पक्षामध्ये ती आम्ही टिकवलेलीच आहे.
नाही, पण तुमची ताकद ओव्हरऑल.
ओव्हरऑल ताकद म्हटली तर आता आम्ही पक्षाची बांधणी पूर्णपणे आमची झालेली आहे. एक वर्ष जसं मी शाखाध्यक्ष झाल्यापासून आमची बांधणी पूर्णपणे उपशाखाध्यक्ष असतील, गटाध्यक्ष असतील, इमारत प्रमुख असतील, इथपर्यंत आमची बांधणी झालेली आहे. थोडेफार कुठेतरी कमी असू पण तेही आम्ही भरू. लोकांची समस्या जर सॉल्व केल्या तर तेही आमच्याकडे येतील, ते आम्हाला माहिती आहे. बाकी जे इलेक्शनमध्ये वेगवेगळे मुद्दे असतात, वेगवेगळे फंडे असतात, तो नंतर इलेक्शनचा भाग असतो.
पण इकडे जो समाज आहे आमचा, भले तो हिंदू असो, मुस्लिम असो, काही असो, तो एकत्र असतो. त्यामुळे कसं आहे, तो हर एक इलेक्शनच्या विषयाने तो असतो. पण यावेळी आम्हाला माहिती आहे की
म्हणजे आता हां.
बहुतेक जणांचा परत मनसेकडे चांगल्यापैकी रिस्पॉन्स आहे.
ओके.
त्यांच्याकडूनही आमच्याकडे काही तक्रार असतात, काय असतात, ते आम्ही आमचेच इकडचे स्थानिक म्हणून आम्ही ते सॉल्व्ह करतो. त्यामध्ये आम्ही कुठेही हे करत नाही. त्यांच्याही समस्या आमच्याकडे येतात, आम्ही सॉल्व्ह करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्ही दारूखान्यातला प्रश्न म्हटलं, दारूखान्यामध्ये असा विषय होतो की तिकडे प्रशासन हा केंद्र सरकारचं, कारण BPD line देते. तिकडे खूप म्हणजे त्रासदायक असं आहे की ना, BPDमध्ये एकतर माणसं कमी आहेत, कामं करायला कोण नसतात. शाखाध्यक्ष असो, सामान्य कोणी असेल तर त्याची कामं लवकर होण्यासारखी नसतात. त्यासाठी नगरसेवक असेल तर ते होतात. इकडे आमदार असून किंवा खासदार असून रोडची समस्या अजून तेही सॉल्व्ह नाही करू शकत. खासदारचं काम आहे की तुम्ही केंद्रामध्ये आहात तर केंद्रा थ्रू समस्या जी काय आहे नागरिक तिकडची ती सॉल्व्ह करता येते, पण ती अजून नाही झालेली आहे. तसंच म्हटलं की आमदारचं पण तोच काम आहे. आमदार आता आम्ही जर कधी काय विचारलं तर हे कामं होत नाही, पण इलेक्शनला म्हटलं ना वोटिंग्स तर आमच्या दारूखान्यातून पाहिजे. जर तुम्हाला दारूखान्यातून जर वोटिंग पाहिजे असतील मग त्यांच्या समस्या पण पूर्ण तुमच्याकडूनच व्हायला पाहिजे, कारण तुम्हाला आम्ही रिप्रेझेंट केलेलं असतं की तुम्ही आमच्या समस्या काय ते सॉल्व्ह करा. मला कसं आता मी राहायला दारूखान्यामध्ये असल्यामुळे मला जास्त करून दारूखान्याची समस्या जवळची आहे, त्यामुळे ते मला कळतात आणि लोकांनाही माहिती आहे की जवळचा व्यक्ती कोण असतो, जो जवळचा असतो तोच काम करतो.
जवळचे. बरं.
आमचे आम्ही करतोच आहे. फक्त काय होतं की त्याला पाठबळ लागतं ते नगरसेवकचं किंवा एका पदाचं मोठ्या, ते जर भेटलं तर नक्की darukhana पण आम्ही खूप बऱ्यापैकी सुधारणा करू.
बरं. एक शेवटचा प्रश्न आहे. खरं तर राज ठाकरे यांनी पण त्यावरती भाष्य केलेलं आहे, परंतु एक कार्यकर्ता म्हणून आणि आत्ता तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात त्या पार्श्वभूमीवर आणि ज्याचा उल्लेख तुम्ही आता केलात की मतं पाहिजेत परंतु समस्या सोडवायला राज्यकर्ते तयार नाही आहेत, है ना?
बरोबर.
तर मग ह्यातून EVMचा एक मुद्दा उभा राहतो की राज्यकर्त्यांना लोकांची मतं मिळणार कशी? म्हणजे लोकांची मतं म्हणजे त्यांच्या समस्या न सोडवता देखील मतं मिळतात, हा एक विश्वास त्यांच्या राज्यकर्त्यांमध्ये EVMच्या माध्यमातून निर्माण झालाय की आम्हाला ह्यांनी म्हणजे आम्ही ह्यांच्या समस्या जरी नाही सोडवल्या तरी ह्यांची मतं आम्ही EVM मधून घेणार. तर ह्या EVMच्या एकंदर प्रश्नावरती काय म्हणणं आहे तुमचं? म्हणजे ह्या निवडणुका EVMने झाल्या पाहिजेत की बॅलेट पेपरच पाहिजे पुन्हा?
जसं आता राजसाहेबांनी मागे इलेक्शनमध्ये सांगितलं की लोकांनी आम्हाला मतं दिली, पण ती कुठे गेली काय गेली ते कळत नाही.
आता राजू पाटील यांचं उदाहरण पण त्यांनी दिलं.
त्यांनी दिलं.
आमचंही तेच म्हणणं आहे. बाकी आम्ही काही त्याच्यावरती बोलू शकत नाही.
म्हणजे नाही, स्पष्ट म्हणजे एकदम ईव्हीएम वरती विश्वास आहे नाही आहे, ईव्हीएम मध्ये घोटाळा होत आहे एक वेगळा प्रश्न आहे, पण ऍज अ वोटर, तुम्ही एक वोटर पण आहात, तर तुमचा ईव्हीएम वरती विश्वास आहे का की बाबा तुम्हाला बॅलेट पेपरच पाहिजे?
EVM असलं तर त्याच्यानंतर एक स्लिप पडते, ते स्लिपची पण काउंटिंग होणे गरजेचं आहे, ती होत नाही.
गरजेचे.
जर
जर ती होत असेल तर ईव्हीएम ठीक आहे, आणि जर ती
हां, कारण ती काउंटिंग आणि ही काउंटिंग मॅच होत असेल तरच. कारण काय होतं, आपण EVMचं फक्त ते काउंटिंग तिकडचं जे आले रिडिंग ती मशीनमध्ये ते बघतो, पण ही काउंटिंग बघत नाही.
मशीन मधलं जे चिठ्ठ्या मोजल्या जात नाहीत
हां, तर चिठ्ठ्या आणि ते दोन्ही एकत्र केलं तर स्पष्ट
आणि करत नाहीये, हे करत नाही आतापर्यंत ते, मग तुम्हाला बॅलेट पेपर पाहिजे का?
मग बॅलेट पेपर लागतो. तर आता कसं आहे, पहिला बॅलेट पेपरमध्ये काय प्रॉब्लेम्स होते म्हणून EVM आलं. EVMमध्ये काय प्रॉब्लेम आहे, उद्या काहीतरी वेगळी टेक्नॉलॉजी येऊ शकते. जे काय आम्ही सामोरं जातोय, आम्ही लढायला तयार आहे. आम्ही जे काय असेल आम्ही लढू आणि आम्ही जिंकू.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि darukhana आणि तुमच्या विभागातले जे प्रश्न आहेत ते तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. तर हे होते Amit Palekar सर, मनसेचे कार्यकर्ते आहेत, 209 शाखेचे ते अध्यक्ष आहेत. आणि अशाच पद्धतीने आम्ही वेगवेगळ्या विभाग प्रमुखांची, मुंबईतल्या शाखा प्रमुखांची, जे वॉर्ड अध्यक्ष आहेत तर त्यांच्याशी आम्ही संपर्क करणार आणि तिथले जे स्थानिक जे मुद्दे आहेत, जे मीडियामध्ये कुठेच चर्चेत येत नाहीत, त्या मुद्द्यांवरती, त्या प्रश्नांवरती आम्ही वाचा फोडण्याचं काम करणार. तुर्तास आपण इथेच थांबूयात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही याला लाईक करा, शेअर करा आणि मुंबई आउटलुकच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.